शुभ प्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे आठ वाजून पंधरा मिनटं झालेले. तर आज सत्तावीस मे सकाळी आपण आता सुरुवात करतो बिझनेसला. बघूया आज दिवसभरात कसं किती आणि कसे एक्सपिरियन्स येतात, किती अर्निंग होते, सगळं बघूया. चला तर मग सुरुवात करूया, टाईम न वेस्ट करता. लॉग इन करूया आणि बघूया. पाच ट्रिप मारायला मला जवळजवळ दीड तास लागलेला आहे. आता दहा वाजणार आहेत आणि पाच ट्रिपा झालेल्या आहेत. धंदा झाले असं बहुतेक मला अडीचशे एक रुपये झालेला आहे. आज जर वेळ लागतोय धंद्यासाठी. काय ट्रिप काल सारख्या ट्रिपा नाही येतात. काल कशा पटपट पट पडत होत्या, आज एकदम स्लो स्लो चालू आहे सगळं, हळूहळू काम चालू आहे. बहुतेक पाऊस नाही आहे त्याच्यामुळं पाऊस लवकर चालू झाला पाहिजे तर मग धंदा लवकर होईल, पटपट होईल, चांगला होईल कालसारखा. तुमच्या भावाने चार तासात हजार रुपयाचं काम केलं, हजार प्लस काम केलेलं आहे. नऊशे बासष्ट तर फक्त एका उबेरमध्येच केलेले आहेत आणि बाकीचे सत्तर ऐंशी रुपये हे असे ऑफलाईनचे झालेले आहेत. अकराशे रुपयापर्यंत काम व्यवस्थित झालेलं आहे चार तासात फक्त. आता घरी आलेलो आहे आणि येऊ संध्याकाळी तीन वाजता, नाही दुपारून तीन वाजता येऊ आणि बघूया किती ट्रिप मारलेले आहेत. मी बहुतेक मला वाटते तेरा ट्रिप मारलेले आहेत. सात सात ट्रिप मारूया आणि संध्याकाळी अजून चांगलं अर्निंग करण्याचा प्रयत्न करूया. पाऊस तर भरपूर चालू आहे पण म्हणावा तसा रेट नाही आहे पावसात पण, बरं का मित्रांनो, पावसात पण म्हणावा तसा रेट नाही आहे. चाळीस चाळीस रुपये ॲटलिस्ट पंचेचाळीस तरी दिले पाहिजे. आणि एवढं आपण पावसात गाडी चालवतो, खड्डे नाही बघत, काय नाही बघत, पाणी नाही बघत, आणि लोक आपल्याला फक्त चाळीस रुपये देणार पहिल्या भाड्याला, सांगतोय तुम्हाला. चला जाऊ द्या, आपण काय हजार रुपयाचं काम झालेलं आहे आपलं. आता चाललो घरी, जेवण बिवण करू, आराम करू. तर आता आपण आहोत मोशीमध्ये. तर चार वाजता लॉग इन केलं होतं आणि चार वाजता लॉग इन केल्यावर आपल्या स्पॉटला आलो आपण. एकच ट्रिप पडली पंच्याहत्तर रुपयाची चिंचवड स्टेशन, ती काय ॲक्सेप्ट झाली नाही आणि मग तिथून मला ट्रिपच पडली नाही. मग अक्षरशः वैतागून मी टाइमपास करत बसलो आकुर्डी स्टेशनजवळ. तिथं गेलो, तिथून पण ट्रिप पडली नाही. जरासं पुढे गेलो पी सी बी कॉलेजकडं आणि तिथून मग मला कॉलेजकडून ट्रिप पडली मोशीची, जिचे आपल्याला दोनशे एक रुपये भेटलेले आहेत अकरा किलोमीटरचे.
तर चांगली राईड होती. इथून आपण डायरेक्ट गोटू टाकलेलं आहे. इथं वेट करूया, इथून लागली ट्रिप, नाहीतर मग आपल्याला पुढं जाऊन गॅस पण भरायचा आहे. मग आपण इकडे शाहूनगर साईडला एम टीच निघणार आहोत. मध्ये आधी ट्रिप पडली तर घेणार आहोत. तर तुमचा भाऊ मोशीवरून एम टी आलेला आहे शाहूनगरमध्ये गॅस भरायला. एम टी म्हणजे बा ट्रिपच पडली नाही, आपण गोटू टाकलं होतं तरीही. तर ठीक आहे म्हणलं जाऊ दे, काय असतंय ते, एम टी तर एम टी, त्याला काय आता सी एन जी भरू आणि इथून परत गोटू टाकू आणि उचलू आपल्या इकडचं ट्रिप. सी एन जी बघूया कितीचं बसते. सी एन जी आहे ना अशा टायमाला भरल्याला कधी चांगलं, कारण बरेच जण सकाळी सकाळी भरतात आणि सकाळी सकाळी आजकाल गर्दी होते. कारण काय होतंय की लोक आहे ना कार काढायला लागलेत आता बाहेर, तर गर्दी जास्त व्हायला लागली आहे सी एन जी पंपावर. तर आल्यापासनं आपलं आता आपण चार वाजता आलो, आता सव्वा सहा वाजलेले आहेत, म्हणजे सव्वा दोन तासात आपलं फक्त कितीचं काम झालेलं आहे ते दोनशे, हे सत्याऐंशी आणि ते पंच्याहत्तर, तर असं साडेतीनशे रुपयेपर्यंत काम झालेलं आहे. आता बघूया अजून अजून दोन एक तास तरी आपल्याला काम करायचं आहे आणि बघूया किती ट्रिप होतात आणि किती अर्निंग होते. कालच्या सारखा फ्लो नाही आहे ट्रिपचे. काल कसं दणादण ट्रिप येत होत्या, काल पाऊस पण टायमावर चालू होता, आज काय दुपारी पडून गेला पाऊस. काय लोक गाड्या चालवत नाही राव, मध्येच कुठं बी थांबवतात. टू व्हीलरवाले तसलेच, कारवाले बी तसले, आणि रिक्षावाल्यांना शिव्या देतात आपले रिक्षावाले असे करतात आणि तसे करतात. तर मी आता मुकाई चौकाच्या साईडला म्हणजे हां तिकडेच एस पी पाटील रोडला थांबलेलो आहे. तर बराच वेळ झाला इथून काय ट्रिप वाजत नाही. आपण गोटू टाकलेलं आहे चिंचवड चाफेकर चौकाचं, पण ट्रिप काय वाजले नाही अजून. आता बघूया, वाट बघूया थोड्या वेळ. तर तुम्हाला सांगायचं होतं की बाईक टॅक्सीचं आहे ना रोज नवीन नवीन काहीतरी नियम येतात ते आपलं ऐकतोय मी, आणि जे आपला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जे ॲग्रिगेटर कायद्याचे काहीतरी चेंजेस केलेले आहेत, तर रोज काहीतरी न्यूज एक एक नवीन नवीन न्यूज येते. काय माहित काय होणार आहे नेमकं, आल्यावरच कळेल की बाबा काय इफेक्ट होईल रिक्षा धंद्यावर. कारण बरेच कसं आहे की कस्टमर एक एक सिंगल प्रवास करतात आपल्या रिक्षात, आणि त्यांचं काय म्हणणं आहे की आम्ही एक जण बसलो तरी आम्हाला तीन जणांचे पैसे द्यावे लागतात रिक्षात. आणि तसंच कॅबमध्येच प्रवास केला की एक जणी एक जरी प्रवासी कॅबमध्ये प्रवास करतोय तर त्याला चार जणांचे पैसे द्यावे लागतात. हेच मोठा प्रॉब्लेम आहे. तर तर गव्हर्नमेंटला त्यांनी खूप म्हणजे चुकीचं केलं की गव्हर्नमेंट बघा, एक तर रिक्षा एवढ्या सोडायच्या नव्हत्या, परमिट एवढं सोडायचं नव्हतं, आणि आता काय म्हणताय की आम्ही चालू करणार आहे आणि त्यांनी काय होणार आहे की रोजगार निर्मित होणार आहे. असे किती रोजगार होणार आहेत. आणि bike taxi म्हणजे सोपं नाही ना. आता बरेच जण आपले व्ह्युअर्स बघत असतील, त्यांना सांगतो मी, bike taxi म्हणजे bike taxi नाही आहे, ती ई bike taxi आहे. त्यात तुम्हाला पहिलं ई बाईक म्हणजे ती समजा ओला असेल, बजाजची चेतक असेल, अजून होंडाची, अजून ती कुठली एक ॲथर, त्या गाड्या तुम्हाला घ्याव्या लागतील. त्या गाड्या काही सोप्या नाही आहेत घेणं, म्हणजे दीड दीड दोन दोन लाखाच्या गाड्या आहेत त्या, वरतून ते बॅटरीवर आहे. आता पाण्यात आज पूर्ण रोडवर पाणी आहे सगळीकडे, पाऊस पडला की पाणी भरतंय, त्याच्यात तुम्ही ती घातली गाडी, ते बॅटरीचं शॉर्ट होणार, काय होणार काय होणार, आणि तो काय त्याचे गॅरेज काय नसतात, म्हणजे थोडक्यात तुम्हाला डायरेक्ट तिकडेच द्यावे लागणार, म्हणजे कुठं सर्व्हिसिंग सेंटरमध्ये, सर्व्हिसिंग ह्याच्यामध्ये. तर ओलाचे असे कितीतरी सेंटर आहेत ते बंद झालेले आहेत. ओलाने काहीतरी घपला केला आहे शेअर मार्केटच्या ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळं तर ई बाईक घेणं आता तरी आपल्या महाराष्ट्रात म्हणजे समजा भारतात तरी म्हणजे एवढं पण नाही आहे, सोपं नाही आहे, आणि ते सांभाळणं सोपं नाही आहे असं माझं तरी म्हणणं आहे. त्याच्यामुळं आणि bike taxi म्हणजे काय, ई बाईक म्हणजे एवढं स्वस्तात तुम्ही किती परवडणार आहे, तुम्हाला कसं परवडणार आहे, जे bike taxi घेणार आहे त्यांच्यासाठी सांगतोय मी, तुम्हाला परवडणार आहे का ते? समजा चार आणि पाच किलोमीटर पर किलोमीटर, आम्ही रिक्षावाले पंधरा सोळा किलोमीटर आम्हाला भेटतं, सतरा किलोमीटर आहे पण भेटत नाही तेवढं. तसं सांगतोय तुम्हाला, तुम्हाला फक्त पाच आणि सहा रुपये किलोमीटर, त्याच्यात तुमच्या कंबरेची वाट लागणार आहे. जे bike taxi घेण्याचा विचार करतात त्यांच्यासाठी आपण बोलतोय. तर फायनली आपण एंड केलेलं आहे आपलं काम आजचं. तर व्यवस्थित काम नाही झालं संध्याकाळून आपलं, एकतर लेट आलो आपण, लेट म्हणजे चार वाजता आलो आणि आता वाजलेले आहेत आठ, आठ वाजणार आहेत. तर चार तासात काही व्यवस्थित काम आपलं झालेलं नाही आहे. तर ओव्हरऑल काम आपलं चौदाशे सत्तावीस रुपये आपण केलेले आहेत, सोळा ट्रिप मारलेले आहेत उबेरला, आणि एकशे साठ रुपये असे शेअरिंग आणि ऑफलाईन मिळून सी एन जी भरलाय की तीनशे प्लसचा आहे, आणि वर ते उरलेले सगळे पैसे आपले आहेत. आता किती आहेत ते तुम्हाला कळेलच. तर इथपर्यंत आपला व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब सगळं करा. भेटूया आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.